मानवत शहरात दिनांक पाच जून रोजी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे पवन बारहाते सर यांचा भव्य सत्कार श्री खंडोबा मंदिर मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आला. मानवत शहरात मागच्या दहा ते पंधरा वर्षांपासून मारुती बेताळ शनेश्वर मंदिर अतिशय जीर्ण अवस्थेत होते. मानवत शहरात प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार झाला, पण या मंदिराकडे कोणाचेही लक्ष गेले नाही. अशा परिस्थितीत प्राध्यापक पवन बारहाते यांनी या मंदिराकडे लक्ष घातले आणि त्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे मनावर घेतले. लगेचच त्यांनी मंदिरासाठी निधी उभारला. नंतर निधीची कमतरता भासत असताना त्यांनी स्वखर्चाने मंदिराचे काम पूर्ण केले. मंदिराचे बांधकाम ज्या ठिकाणी करायचे होते त्याच्या बाजूलाच मस्जिद आहे. अशा कठीण ठिकाणी काम करताना त्यांनी सांस्कृतिक वारसा जपत मंदिराचे काम योग्यरित्या हाताळले आणि पूर्णत्वास नेले. कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही आणि भव्य दिव्य मंदिर अवघ्या थोड्या दिवसातच उभारणी केली. त्यासाठी प्राध्यापक पवन बारहाते यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. समाजामध्ये अशा चांगल्या माणसाच्या नेतृत्वाची गरज आहे. मंदिर परिसरातील लोक अतिशय आनंदी आणि समाधानी झालेले आहेत. या कारणास्तव मानवत शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे श्री खंडोबा मंदिर मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्याचे ठरवले आणि त्यांचा भव्य दिव्य सत्कार डीजे आणि आतिषबाजीसह असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत मंदिराच्या समोरच करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने सर्व श्री खंडोबा मंदिर मित्रमंडळाचे सदस्य आणि मंदिर परिसरातील नागरिक उपस्थित होते. सत्काराचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल जाधव यांनी पुढाकार घेऊन केले. यावेळी कॉम्रेड रामराजे महाडिक तालुका, शेषराव दहे, सुरेश बनगर, शिवाजी सोरेकर, बळीरामजी रासवे, दत्तराव शिंदे, पांडुरंग जाधव, गणेश आप्पा चिंचोलकर, दिगंबर ओटे, विष्णू रासवे, गणपत भाबरे, विजय सनवे, संतोष कोल्हेकर, महेश होंडे, श्रीराम पकवाने, ओमकार निना, रामेश्वर वाघमारे, प्रभाकर घोडके आणि इतर जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुस्तकीम बेलदार, मानवत.